नमस्कार. आज बघा कसा वातावरण मस्त झालेला, म्हणून मी गोवाक म्हटलंय चल रे वायच फिरून येऊया. तर गोवान बघा कसे मस्त फोटो काढले ना, एकदम एस्थेटिक मध्ये. आज माझ्या मनात इला तांदळाच्यो लाट भाकऱ्यो करूच्यो. त्याच्यासाठी मी मोदकांका आपण कसं पीठ भागवता तसंच भागवलंय. एक वाटी पीठ तर एक वाटी पाणी, त्या हिशोबान भागवलंय आणि मऊसूत मळून घेतलंय पीठ. पिठाचे केलंय गोळे आणि तो गोळो परत एकदा पोळपाटावर ना रगडून घेतलंय, म्हणजे कसे भाकरीक बाजूसून तडे जायत नाही. पोळपाटाक आधी लाटूच्या पूर्वी लावलंय सुक्या तांदळाचा पीठ आणि लाटूक सुरुवात केलंय. ह्या भाकरीचा वैशिष्ट्य म्हणजे ही भाकरी थापूक नको, तुम्ही लाटू शकतास आणि वही तेवढी पातळ लाटा. ही बघा मी केवढी मोठी लाटलंय ती. एक बाजूसून व्यवस्थित भाजून घेतलास ना की परतून घ्यावा, दुसऱ्या बाजून मस्त टम्म फुगतली भाकरी. भाकरे बरोबर भाजी होती हो, तरी पण तोंडाक चव येऊक होई ना वायच, त्याच्यासाठी केलंय बुंदी रायता. घेतलंय दही आणि त्याच्यात घातलंय साखर. तुमका गोड लागता तेवढीच घाला आणि चवीप्रमाणे घातलंय मीठ. वायच घातलंय पाणी आणि मस्तपैकी ढवळून घेतलंय. जास्त पातळ करा नको, आपण भजीक पीठ करता बघा तेवढाच पातळ करा. आता मी घातलंय त्याच्यात मसाला बुंदी, माझ्याकडे तीच होती, तुमच्याकडे जर साधी असात ती घातलास तरी चालात. आणि व्यवस्थित एकदा ढवळून घ्या. शेवटी घाला चिंच गुळाची चटणी. आज होतो मांसाहारी दिवस, शाकाहारी जेवण घातल्यामुळे गोवाच्या काय मना इला नव्हता, म्हणून कायले करून घेऊन गेलो आधी माशांच्या दुकानात. हे बघा मासे, सगळ्या प्रकारचे मासे मिळतात. हे बघा केवढे मोठे मोठे बांगडे आहेत ते. पुढच्या बाजूक हत ती इसवण, इसवणाची पोस्ता. इसवणाची पोस्ता नाही म्हणता येणार, कुडकेच हत जाड जाड. हे बघा सुंगटांका मसाले बिसाले लावलेले असतात, शिंपल्यो पण हत. हे बघा साफ केलेले मानक्यो पण हत. ह्या काय आता पुढचा कळाला नाही माका, तुमका कळाला तर सांगा. तरेतरेचा मिळता काय नाही काय.
आज ना जित्यो कुर्ल्यो पण होत्यो. आज घेवच्यो मनात होत्यो, पण म्हटलं आज आधी नको, ह्याच घेऊया, सुंगटाच घेऊया. मोरीचे पण तुकडे मिळतात बघा असे. तुमका सुक्या खारा आवडत असत तर ता पण मिळतात, त्याचा तुम्ही काय टेन्शन घेऊ नको. मी घेऊन इलय सुंगटा आणि सुंगटाची केलंय कढी, मसाला तळलंय सुद्धा. ह्याची जर तुमका रेसिपी हवी असात तर सांगा माका, कमेंट करा. भेटूया लवकरच.